Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण मागच्या वेळी स्पर्धा परीक्षेसाठी येणारी काही महत्त्वाची गणितं बघितली. ठीक आहे, आता आपण आज पण एक नवीन गणित बघूया. तर हे गणित कशावरचं आहे? तर सूत्रांवरचं आहे. तर जे महत्त्वाचे सूत्र आहेत ते मी तुम्हाला लिहून देणार आहे. तर अशा प्रकारचे गणित आमच्या चॅनलवर अपलोड होत असतात. तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला वेळोवेळी नोटिफिकेशन येत असेल आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही इथं आय बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करू शकता. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. तर आजचं गणित काय? एक्स अधिक 2चा वर्ग. तर पहिल्यांदा मी तुम्हाला काही महत्त्वाचे फॉर्म्युले देतो. ए अधिक बीचा वर्ग. तर हे सूत्र काय आहे बघा, त्यामध्ये सूत्रामध्ये पहिल्यांदा ए वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. तर ए अधिक बीचा वर्ग याचं सूत्र काय? ए वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. तुम्ही याला एक्सपान्शन म्हणू शकता. परत ए वजा बीचा वर्ग बरोबर ए वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. तर ए वजा बीचा वर्ग काय? ए वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. आता फरक काय पडलाय बघा, इथं अधिक आहे, इथं वजा आहे. आता इथं काय, इथं अधिक असल्यानंतर इथं पण अधिक येणार आहे, इथं पण अधिक येणार आहे. आणि इथं वजा असल्यानंतर काय होते? फक्त इथं अधिक आहे, त्याच्या जागी काय येते? फक्त इथं वजा येते. आणि अजून एक महत्त्वाचा फॉर्म्युला आपण मागच्या वेळी वापरला आहे, ए वर्ग वजा बी वर्गचा. तर एका ब्रॅकेटमध्ये येणार ए अधिक बी आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये येणार ए वजा बी. तर हे महत्त्वाचे फॉर्म्युले आहेत. तुम्ही जर लिहून जर घेतले नसतील तर हे तुम्ही लिहून घ्या, हे आपल्याला पुढे लागणार आहेत गणित सोडवताना. ठीक आहे, आता आपण आजच्या गणिताकडे जाऊया. एक्स अधिक 2चा वर्ग, एक्स अधिक 2चा वर्ग बरोबर. तर मला काय हे सोडवायचं, इथं काय ऑप्शन दिलाय, तर आपलं उत्तर आल्यानंतर आपण कोणता ऑप्शन आहे ते बघूया. आता एक्स अधिक 2चा वर्गमध्ये ए काय आहे बघा इथं, तर ए ची किंमत आहे माझी एक्स आणि बी ची किंमत काय 2 आहे. म्हणजेच काय, ह्यामध्ये कुठल्या सूत्रामध्ये हे गणित बसते? तर हे पहिलं सूत्र जे आपलं आहे ह्यामध्ये आपलं हे गणित बसते. ए अधिक बी चा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक 2ab अधिक बी चा वर्ग, ह्या सूत्रावरचे गणित आहे. तर ए ची किंमत आहे एक्स, बी ची किंमत आहे 2. तर आता मी पहिल्यांदा याचं एक्सपान्शन लिहितो याच्यानुसार. ए चा वर्ग म्हणजे काय? एक्स चा वर्ग अधिक 2ab, 2ab म्हणजेच काय? 2 गुणिले एक्स गुणिले 2. पहिल्यांदा मी आहे तसे लिहितो, एक्स गुणिले 2 अधिक तर बरोबर बी चा वर्ग, बी म्हणजे काय बघा आपला 2 आहे, 2चा वर्ग, 2चा वर्ग. हे काय आपलं एक्स अधिक 2च्या वर्गाचं हे आहे एक्सपान्शन. आता एक्स वर्ग मी आहे तसे लिहिणार, एक्स वर्ग अधिक 2 गुणिले एक्स, 2 गुणिले एक्स म्हणजे येणार 2 एक्स, 2 एक्स गुणिले 2 किती, बे दोन्ही 4, म्हणजे किती येणार आहे 4 एक्स, 4 एक्स आणि 2चा वर्ग किती 4. तर हे काय झालं आपलं उत्तर आलं एक्स वर्ग अधिक 4 एक्स अधिक 4. तर आता आपण ऑप्शनकडे जाऊया. पहिला ऑप्शन आहे एक्स वर्ग अधिक 4 एक्स अधिक 5, पहिला ऑप्शन येत नाही. दुसरा ऑप्शन आहे एक्स वर्ग अधिक 5 एक्स अधिक 4, तो पण ऑप्शन येत नाही. आता तिसरा ऑप्शन बघा, एक्स वर्ग अधिक 4 एक्स अधिक 4, तर तिसरा जो ऑप्शन आहे ते आपलं उत्तर येते. तर मी सर्कल करतो. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये ह्या सूत्रावरची किंवा वेगळ्या ह्या सूत्रावरची आपण मागच्या व्हिडिओमध्ये काही गणित बघितले, ते जर व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला एक थंबनेल येईल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ते बघू शकता. ठीक आहे, इथे आपलं गणित पूर्ण झाले. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटू.